ए भाई लोक, आज आहे रविवार. खूप दिवसानंतर सुरुवात करतोय व्हिडिओची आणि आत्ता किती वाजलेत मला माहित नाही, पण थोडंसं काहीतरी कांड करायचा म्हणून आज हे सगळी गँग घेऊन
यो
चाललोय. कोणाला माहित नाही ऍक्च्युली कुठं चाललोय, काय चाललोय ते, पण बाकीच्यांना सोडून चाललोय. आता आम्ही निघालोय. सो येस, बाकी इथून पुढं कुणाल कंटिन्यू करेल. थोडीशी गाडी चालवून घेतो. गाडी पण चालवतोय बघा कसा हा चालवतोय, मी व्हिडिओ शूट करतोय. एक्सिलेटर माझ्या पायात आहे, सिद्धूच्या हातात स्टेअरिंग आहे.
रिस्की ड्रायव्हिंग
सो येस बॉईज, तर फायनली सगळे मशक्कतीनंतर हायवे धरलेला आहे आणि फक्त दुपारच्या जेवणाकरता म्हणून
दुपारी,
कुठेतरी चाललं
दुपारीच निघालोय.
हा संध्याकाळच्या जेवणाकरता
कुठेतरी.
हा, रविवार होता म्हणून जरा फिश खायची इच्छा झाली होती. सो हा झाली आहे.
आहे
सो ऋतिक याला तुम्ही बघितला असेल, कुणाल याला पण तुम्ही बघितला असेल, सिद्धू याला पण तुम्ही बघितला असेल. सीट चेंज झालेली आहे थोडीशी, पण आम्ही चाललोय अलिबागला थोडक्यात,
हे नाही सांगायचं.
त्यामुळं चाललोय आता. अचानक भयानक दुपारी दोन वाजता आम्ही अलिबागला जायला निघालोय. तळेगावात राहतो आम्ही, तुम्हाला माहितीच आहे. तळेगावपासनं अलिबागला फक्त आणि फक्त
जेवणासाठी.
दोन वाजता
जेवणासाठी चाललेलो आहे. Welcome to the vlog. तर आता
परत
ए काय करायचं, काय प्लॅन आहे?
काय करावं, कसं करावं, काय नाही, नॉर्मली.
ओके ठीक आहे
मग सिद्धू काही पण दोन
बोला.
भाई.
शब्द.
सिद्धू पुढे बघून ड्रायव्हिंग कर भाई.
लय अरे, असं नाही वाटत खूप दिवसानंतर फिरायला बाहेर पडलोय.
हो अरे
ते तू लेफ्टला का चाललाय तू?
खूपच दिवसांनी बाहेर पडलं.
हा ना सिद्ध्या थोडा राईटला ठेव ना.
लोड मोठा बोलशील का? मोठा बोल, मोठा.
काय म्हणतोस तू रित्या?
असं
हा,
काय बोललास?
असं आहे की आपण साधारण महिने दोन महिने तीन महिन्यानंतर बाहेर पडतोय.
अरे लेफ्टला चालली होती असं वाटलं मला. नाही भाऊ, ऍज अ ड्रायव्हर म्हणून प्रत्येकाची वाटते.
ठीक आहे.
सॉरी, तेवढे ऍडजस्ट कर तू. ड्रायव्हिंग वर शक नाहीये, पण ऍज अ ड्रायव्हर प्रत्येकाची वेगवेगळी सिस्टीम आहे.
हा आता काय
जो कोणी ड्रायव्हर असतो जनरली, मित्रांनो मित्रांनो जो कोणी ड्रायव्हर असेल तुम्हाला नक्कीच ही कल्पना असेल की आपण सोडून जर का कोण दुसरा चालवत असेल
तू लेफ्ट पट्टा बघून चालवत असशील, काही जण राईट पट्टा.
आयडियाची
गाड ही फाटते
तर आपल्या प्रत्येकाच्या पायाखाली एक्सिलेटर, ब्रेक आणि क्लच असतो.
कल्पना असतो
आणि हातात स्टेअरिंग, चुकून गाडी हल्ली तरी गाड फाटते.
हा, थोडी थोडी
थोडी थोडी.
कळालं.
हा, पण मुद्दा हा आहे
की
हा मुद्दा
की
मित्राच्या ड्रायव्हिंग वर डाऊट नाहीये.
हम्म
नाही, ड्रायव्हिंग वर डाऊट नाहीये, पण कसं ती थोडी थोडी उरूर असतेच, हट्टी होती.
हटते.
ठीक आहे.
पण अरे खूप दिवसानंतर फिरायला असं बाहेर पडलोय, काहीतरी वाटतं का?
हा वाटतंय ना, मला असं वाटतंय तुम्ही लोक आहे ना एक तर प्लॅन करत नाही आणि केला तर तो असा प्लॅन असतो की त्याच्यामध्ये ते नाही का आधी सारखी मजा येत नाही. सो आजचा जो प्लॅन आहे तो ऍटलिस्ट
आधी आधी सारखी म्हणजे काय?
आधी सारखी म्हणजे अं, कसं सांगू, कसं एक्सप्लेन करू, मजा मजा असती.
मजा मजा असते यार ती, आधी सारखी नंतर सारखी नाही.
पण आता कसं झालंय, प्रत्येक प्रत्येक जण आपापली प्रायोरिटी ए सांभाळून ये ऐंशी मी
सिद्धू तू तिकडनं काच इकडे आलायस?
ए यार त्याला चालू दे ना प्लीज.
तुला हा तर आपला मुद्दा होता आधीसारखी मजा.
नाही फोन
ते कसं झालंय, प्रत्येक जण आपापल्या प्रायोरिटीमध्ये एवढं बिझी झाले आणि आपल्या आपल्या जॉबमध्ये सिक्युरिटीजमध्ये बिझी झाले, त्यामुळं त्या त्या इंटेन्सिटीने कोणी असं बाहेर पडत नाही आणि त्या मोकळेपणाने कोणी बाहेर पडत नाही.
तो तिकडे. आणि पडलं तरी घरचे टेन्शन असतात, उद्या कामाला जायचंय, बॉसचा फोन येईन, आलं तरी फोन मध्ये कामाचं गडबड, बायकोचे फोन.
हा घरचं टेन्शन असतंय. सो ती ती जी एन्थुझियाझम आहे ना ती संपली.
बायकोचे फोन पर्सनल होतय मित्रांनो.
<laughs>
अरे पण आयुष्य जे आहे, आयुष्य एकदा तिथं काळ कोणासाठी थांबत नाही.
इथं
काळ हा वाहत्या नदीसारखा आहे, त्यामुळे मजा करून घ्या, काळाला धरून नका ठेवू, काळा बरोबर निघा.
काळे
थांबला
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
ए जाऊ दे रे काळ्या, जाऊ दे.
हे असं फ्लो फ्लो मध्ये बरेच गोष्टी निघून जातात. सो येस, स्टे ट्यून. आज येईल थोडीशी मजा येईल आज, त्यामुळे थोडासा चेंज गरजेचा असतो म्हणून बाहेर पडलोय. सोबत राहा फक्त आणि लाईक
एकशे चाळीसची गाण लागली.
नाही रे, कमी केलं.
शेअर सबस्क्राईब आत्ताच करून ठेवा. व्हिडिओज व्यवस्थित ऑन टाइम येतात ते सध्या, ठीक आहे.
टॉपला आला
लोणावळ्यात आलं की ऑटोमॅटिक कळून जातं की घाट एरिया चालू झालाय वगैरे असं म्हणू शकता तुम्ही.
हा ना,
का तरी घरं बघा तुम्ही, अशी घरं फक्त इथंच बघायला मिळतात. सो येस, हा ऑफकोर्स ट्रॅफिक पण एक पार्ट आहे त्याचा.
त्यावर एवढं ट्रॅफिक मग
तर सांगायचं तात्पर्य हे आहे की
की
घाट चालू झालेला आहे. घाट उतरला की रायगड जिल्हा येतो, त्यामुळे पुणे जिल्ह्यातल्या रायगड जिल्ह्यात आम्ही चाललेलो आहोत.
काहीतरी जिल्हा
भाई बीएमडब्ल्यू कसली दिसती बघ की रे.
मागणं बघ मर्सिडीज येते आपण आणि आपण वॅगनर मध्ये.
बघ मर्सिडीज आहे, दोन गाड्या. हे वॅगनारला काय बोलायचं नाही बाबा.
मी काय कुठे काय
तर लोणावळ्याची खासियत म्हणजे ही आहे की घाटामुळे तो जास्त ओळखला जातो आणि second of all traffic.
traffic
So yes, तेवढंच सांगायचं होतं.
कोणाचा
हाच तो टर्न श्रवण आठवतोय का रे बाबा? वेरणा इथनं वेरणा आली होती, पाऊस पडत होता भरपूर. आम्ही त्या लेनला होतो, मी त्या लेनमधनं इथं आलो. वेरणा इकडनं जाऊन थ्री सिक्स्टी मारून या लेनला येऊन थांबली होती. अशी फॉर एक्झाम्पल इथं या बसच्या ऐवजी स्विफ्ट असेल तर स्विफ्टच्या समोर येऊन थांबली होती. भाई डेंजरस रोड आहे हा. तर खालापूरपर्यंत पोहोचलोय आणि गाडीचा सी एन जी संपला असला कारणाने हे इथंच पेट्रोल पंप आहे. सो आता थोडंसं फूड कोर्टला पण टाइमपास करू, प्लस सी एन जी पण भरून घेऊ आणि पुढची जर्नी कंटिन्यू करू.
हम्म हो
खूप दिवसानंतर असा व्लॉग शूट करतो, त्यामुळे फंबल येत आहे आणि
सुचत नाहीये.
कानाला दडे बसलेत घाटामुळे, त्यामुळे अजून जरा थोडीशी असं कन्फ्युजन होतं जास्त. तर मित्रांनो बरोबर पावणे तीन झालेत आणि जवळपास फक्त पाऊण तासामध्ये आम्ही खालापूरपर्यंत आलेलो आहोत. ही अलिबागला जायची ओढ म्हणा किंवा काही म्हणा, पण आलो पाऊण तासामध्ये. इथून पुढे आता फक्त पाऊण तास राहिलेला आहे. पाऊण तासात पोहोचू नक्की आहे.
एक तास तरी धरून चल.
हा एक तास पकडा. आम्ही निवांत चिलमध्ये येतोय. घाटामध्ये काही ट्रॅफिक लागला नाही खोपोलीच्या घाटामध्ये, म्हणजे तेच ते खंडाळा खोपोली जो काय येतो. आणि येस, सी एन जी भरायला थांबलोय आता. इथे थोडंफार काहीतरी चावम्याव खाऊ. ती दोघं तर आम्हाला सोडून गेलीच, इथं नाहीच आहे. सो आम्ही पण आता जरा थोडं फ्रेश वगैरे होऊ, सी एन जी वगैरे भरून. म्हटलं मेन पल्ला गाठून झाल्यानंतर थांबण्यात पॉईंट आहे म्हटलं. आणि आता काय एक तास एकच तास राहिलाय. सो येस, खूप दिवसानंतर बाहेर पडलोय, त्यामुळे सुचत पण नाही की कसं करावं. व्लॉगिंग पण खूप दिवसानंतर करतोय आणि फूड व्लॉग म्हणा, नॉर्मल डे डे टू डेवाला व्लॉग म्हणा किंवा काही म्हणा, करायचा प्रयत्न आहे. सो करतोय. तुमचा सपोर्ट सपोर्ट पाहिजे फक्त. आत्ता शॉर्ट्सला भरपूर सपोर्ट करताय, तसंच करत राहा. Thank you for that. आणि येस, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा. तेवढीच थोडे मोटिवेशन येतं की कोणाकरता तरी आपण चांगलं काम करतोय, कोणाला तरी आवडतंय ती गोष्ट. So thank you so much. आणि येस, सी एन जी झाल्यावर परत रस्त्यावर भेटूच.
Thank you,
ऊस
ते मागच दे. अथर्व घे रे ते.
thank you so much.
हे पण मागेच ठेवलं असतं ना, इथं कुठं धरून बसू मी?
ज्याचं त्याचं ज्यांनी घ्या, आपण आपलं घ्या.
बरोबर ज्या त्या माणसाचे जे ते
हे मेजर प्राइस आहेत का?
काम त्याला त्याला दिलेलं आहे आम्ही.
हे मेजर प्राइस आहेत का
आणि
हा
अरे गिळाचं काम कर रे. सो हा माझा बर्गर,
पोरगी अजून एक आहे बरं का, आहे सिद्धार्थ आहे.
हा त्याचा बर्गर आणि आमची पार्टी चाललेली आहे. तर मित्रांनो, आता थोडासा एक इन्सिडेंट झाला होता, सॉल्व्ह झालेला आहे तो. ह्या मूर्खमालामुळे, सीटबेल्ट न लावलेल्यामुळे आम्हाला थांबवण्यात आलं होतं. चांगला क्लिकबेट कॉन्टेंट मिळणार होता, पण मी शूट करायचं राहून गेलं, कारण की मीच बोलत होतो
काकांची?
पोलीस काकांची.
पण काकांनी समज देऊन सोडली.
आम्ही नियम पाळतो म्हणायचं, पण नेमकं त्याच्यासमोर नाही पाळले.
हा नियम पाळतो आम्ही सगळे, काही प्रॉब्लेम नाहीये, पण त्या त्यांच्या समोरच पाळले गेले नाही.
पण नियम पाळावे.
आणि हाच तो याच्यामुळंच निर्लज्ज. हा बघा, हा निर्लज्जम सदा सुखी म्हणे.
इकडे क्रिकेटच्या मॅच चालू आहेत बाय the way,
बघा क्रिकेट पण चाललेलं आहे.
जायचं का?
हा संडे ब्रो, सगळेजण त्यांच्या त्यांच्या पद्धतीने एन्जॉय करतात ते, जसं तू करतोयस.
आणि माही मार रहा है और मैं खा रहा हूँ. अरे हरामखोर मेरे को खाने नहीं दे रहा है.
आम्ही आमचं एन्जॉय करतो.
सीने में धड़कता है ये दिल, मैंने दिल से उसे निकाला जो ना.
ए!
हा काय म्हणलं जरा परत एकदा बोल.
हा?
काय म्हणला जरा परत एकदा बोल.
सिद्धूच्या बद्दल? अरे सिद्धू तर लाखो दिलो की धडकन आहे, दिलों का शूटर.
हा बापरे, बर त्याच्या दिलची धडकन कुठे मग?
मला काय माहिती.
जोर से बोल, जोर से जोर से.
जय माता दी.
<laughs>
तर आत्ता वाजलेत मस्तपैकी, किती वाजले रे?
पावणे पाच.
पावणे पाच वाजलेत. आणि तुम्ही बघू शकता खाडी लागलेली आहे पहिली सुरुवातीचीच. आणि हे जे आहे ही पूर्ण इंडस्ट्री production line आहे, ही कसली आहे ती नाही माहिती मला.
J S W J S W J S W
पत्रा पत्रा कंपनी.
पत्रा आहे पत्रा.
J S W पत्रा.
J S W आहे. हा माझ्याकरता पण नवीन होतं, तुमच्याकरता पण आहे. मी खूप दिवसानंतर, खूप वर्षानंतर आलोय बे.
हो
आता काय
अलिबागला यायचा काही संबंधच नव्हता इतके वर्षात.
नाही ना,
काय नाही.
पण ठीक आहे, आलो.
सीएनजी शंभर मीटर वाले.
हा, आम- आमचा आनंद ह्याच्यातच, सीएनजी शंभर मीटर याच्यातच आनंद चाललाय आमचा, का कळना.
आलाय आलाय, सीएनजी आलाय.
सीएनजी
भरायचं आहे का?
त्यामुळे जर कोणी अलिबागला येत असेल तर टेन्शन घेऊ नका, सीएनजी सगळीकडे अवेलेबल आहे.
नाही रे, एवढा आहे ना.
टायटल होतं व्हिडिओचं चांगलं, काहीतरी खायला आलोय मस्तपैकी, सनसेट आहे आणि आई शपथ अनएक्सप्लोर्ड बीच असं पण टायटल होऊ शकतं. भाई कोणीच नाहीये बीचवर, कोणीच लिटरली कोणी नाहीये बीचवर. आणि फक्त मी, दोन, तीन आणि चार, चारच जण आहे या बीचवर आणि मस्तपैकी सनसेट चालू आहे. हे म्हणत होते की मिळणार नाही मिळणार नाही, झालेला आहे फायनली सनसेट मिळालाय. So enjoy. भाई काय दिसती गाडी, विषय आहे का? शेवटी ही वॅगनार आलीच इथपर्यंत. गाडी घेतल्यापासून मस्तपैकी आल्या आल्या पहिले त्र्यंबकेश्वरला जाऊन आली, नाशिकला. आता ही दुसरी ट्रिप डायरेक्ट वॅगनार अलिबाग. Sunday थोडासा <clears throat> संडे थोडासा चांगला चाललाय ॲक्च्युली. थोडंसं थकावट झाली होती मध्ये, पण <clears throat> सगळं ट्रॅफिक वगैरे म्हणजे पब्लिक चाललं होतं घरी आणि आम्ही इकडे येत होतो, त्यामुळे थोडं ट्रॅफिक लागलं आणि ट्रॅफिक लागल्यामुळे थोडीशी मूड ऑफ झाला थोडासा पोरांचा, पण आता ओके सगळं. थोडंसं डोक्याला शांतता पण हवी होती <clears throat> म्हणून ही ट्रिप प्लॅन केली. अनप्लॅन्डच होती ॲक्च्युली. सकाळी साडे दहाला ठरलं कुठेतरी जायचं. मग कुठेतरी जायचं म्हणल्यावर का नाही म्हणलं की आपण अलिबागला जावं, म्हणून मग अलिबागला यायचा प्लॅन केला. सो बेसिकली काय सीन आहे की तिकडे नागाव बीच आहे, तिकडनं पुढे सगळे बीचेस चालू होतात. पलीकडं गाव आहे अलिबाग आणि हा एक मधला बीच आहे. मी नाव नाही सांगणार ऑफकोर्स, जर नाव सांगितलं तर मग परत असं होईल की इथे पण गर्दी करतील. सो मे बी कशाला आपण डिस्लोकेट करता, आम्हाला काय जास्त व्ह्यूज येत नाहीत, पण व्ह्यूज करता मरू दे, एक मन मोकळेपणाने थोडासा काय होईना टाइम स्पेंड करण्याकरता इथे आलो आहे. सो येस, लाईट आहेत तोपर्यंत व्हिडिओ बनवून घेतोय ॲक्च्युली, परत लाईट गेल्यावर काही दिसणार नाही. आणि मस्तपैकी तुम्ही बघू शकता इथं फोटोशूट चालू आहे. कुणाल तिकडे आहे, त्या बाजूला गेलाय, मी व्हिडिओ काढतोय.
सो बेटर आहे ना की शांत ठिकाणी गेल्यावर काही आरडाओरड नाही, चिल्लम चिल्ली नाही, शांत मस्त वारा सुटलाय. वाऱ्याचा पण तुम्हाला आवाज येत असेल कदाचित. मी जितका अवॉइड करायचे तितका वारा अवॉइड करायचा प्रयत्न करतोय, पण थोडं तर येईलच आता. सो येस, यांचे फोटो काढून झाले की आम्ही थोडंसं आत जाऊ. थोडी ओटी असल्या कारणाने पाणी फारच आतमध्ये, पण थोड्या वेळातच कदाचित भरती येईल. सो गाडी आधी इथं लावली होती जवळपास, पण आता मी परत तिकडे लांब जाऊन लावून आलोय आणि चाललोय पाण्याची इथे थोडंसं थोडंफारच एन्जॉय करणार. काय बिझनेस बिझनेसचा प्लॅन नाही आहे, पण येस आलोय तर प्रथा तर बनते. चाललोय आता तिकडे. मग सिद्धू सेठ कसं वाटलं अनप्लॅन्ड?
होय होय, अरे जबरदस्त जबरदस्त. एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ड्रायव्हिंग करून मजा आली.
हा, आज यांनी गाडी चालवली,
त्यात त्यात अं, हा सीन सेकंड टाइम झालेला आहे. एक तर बंद होतो गाडी चालवून आणि एक गोवा होता <laughs> आणि आज हा अलिबागचा बीच आहे. मस्त वाटतं, लय भारी
मिळाला सनसेट फायनली ना.
सनसेट. याच्या
सनसेट बघा यार, कसला ऑरेंज ऑरेंज झालंय सगळं, बेस्ट झालं बेस्ट. याच्या करताच मरतात सगळे.
याच्यासाठी केला होता अट्टहास,
हा वा वा, पुढं
एवढंच होतं.
अर्धवट. मग प्रतीक शेठ काय म्हणणं आहे तुमचं?
ते म्हणणं आहे माझं.
हा तुम जानती थी ना, पूछना चाहती थी मेरा लक्ष्य क्या है? मन ये
ये है मेरा लक्ष्य.
हा हे हे फिल्मी लोक आहेत सगळे. एक फिल्मी लोक बघा तिथं. तर मस्तपैकी आता <clears throat> इथे मी बसलेलो आहे बोटीवर, बघू शकता. पण ही व्हिडिओ अशा करता मी बनवतोय की भरपूर गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपल्याला वेळ मिळत नाही, आणि तेच आज काहीसं झालं की आमच्या बाकीच्या मित्रांना आम्ही विचारलं नाही, स्पेसिफिकली मी विचारलं नाही, आणि मी खरंच मनापासून त्यांची माफी मागतो, भाई सॉरी. पण कसं आहे, काही याच्यामध्ये सांगायची पण थोडीफार असं हे असतं की कळवलं नाही काय नाही, पण निघून आलो आम्ही का तर त्यांना इनडायरेक्टली सांगायचं होतं की भाई कधीतरी ट्रिपला चला, काहीतरी प्लॅन करा, म्हणून ही मी व्हिडिओ आत्ता बनवतो. ॲक्च्युली <clears throat> कसं आहे की प्रत्येक वेळेस प्रत्येकजण अवेलेबल असेलच असं नाही आहे, म्हणून मग कसं होतं की हा बाबा ठीक आहे, प्रत्येकाला प्रत्येकाची जबाबदारी आहे. सो पण कधीतरी चालतं यार, वे वेळ काढायला पाहिजे, काही नाही, सगळं मान्य आहे मला, पण एक ट्रिप तर पाहिजे ना यार. सो आम्ही तर आज निघून आलो आणि सांगितल्या सांगितलं नाही याच्याकरता मनापासून खरंच सॉरी भाई. मनाला लावून घेऊ नको, लावून नका. ऍक्च्युली चार पाच जण आहेत, चार पाच पण नाही, दहा जण आहेत ऍक्च्युली.
दहा जण, चारच जण.
दहा मधले आम्ही चारच जण आलो, सहा जण अजून. सो ठीक आहे, नेक्स्ट टाइम लवकरच प्लॅन करू. इथून पुढे तर येतच राहतील, पण लवकरच प्लॅन करू पुढची ट्रिप. आत्ता तर तुम्ही ही बघून जाळा, त्याचा काही नाही प्रॉब्लेम. पण येस, खरंच सॉरी. निघा निघायचं होतं घाईघाईत निघालो, न कळवता निघालो. त्याच्या मागचं रिझन हे होतं की जळवायचं होतं की पुढच्या ट्रिपला ॲटलिस्ट याल तुम्ही. शिव्या घाला आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, स्पेसिफिकली मला हा माझा प्लॅन होता, पण प्लीज करत जाऊ प्लॅन, ठीक आहे. बाकी येस, थोडंसं डोक्याला शांतता मिळतीये. खूप काही गोष्टी चालू असतात प्रत्येकाच्या लाईफमध्ये, त्यातली त्या गोष्टींमधनं बाहेर पडायला कुठेतरी ट्रिपला जावं लागतं आणि आज तो दिवस आहे असं म्हणू शकतो, कारण की आलोय निघून सहज. कोण निघतं सकाळी अलिबागला जायचं असतं, आम्ही निघालोय किती दोन वाजता दुपारी. सो ठीक आहे, बघू आता. बाकीच्या दोघांना विचारून झालं, आपण ह्याला विचारू ना. हा पण आज आलाय ऍक्च्युअली मध्ये.
<laughs>
कसं वाटतंय, सनसेट मिळाला हरामखोरा?
हो, सनसेट मिळाला. जे हवं होतं ते मिळालं. ज्यासाठी केला होता अट्टहास.
हा, यांना एवढीच लाईन माहिती, सिद्धू पण ज्यासाठी केला होता अठ्ठास एवढं म्हणून.
<laughs> नाही, असं असं नाही, पण अं, भरपूर दिवसांपासून असा प्लॅन होता की कुठेतरी बाहेर जावं, माइंड रिलॅक्स करावं. सो ते होत नव्हतं आणि अनप्लॅन ट्रिप प्लॅन करून हा ते सक्सेसफुल केले. सो त्या बाबतीत अथर्वला खरंच कॉंग्रॅच्युलेशन की बाबा त्यांनी कॉल केला शेवटच्या इलेव्हन्थ आवरला आणि आम्ही तयार झालो.
आणि कॉल अशा लोकांना केलाय जे सिंगल आहेत.
<laughs> सो येस, पण हा जे इथं आल्यानंतर अ, सुख शांतता जी मिळाली ती त्या गजबजीत नव्हती मिळणार.
सॉरी हा, परत एकदा.
सो
बऱ्याच गोष्टी ऍक्च्युली चालू असतात, प्रत्येकाचे पर्सनल असतात गोष्टी, त्या काय कॅमेरा समोर बोलल्या पाहिजे असं नाहीये, पण असतात काही गोष्टी, चिडचिड, राग, भांडणं, वादिवाद, बऱ्याच गोष्टी असतात.
भरपूर.
स्ट्रेस वर्कचा, त्याच्यातनं एक दिवस असा काढायला लागतो की हा बाबा चला मरू दे सगळं, let's go. So आज आम्ही आलेलो आहोत आणि मेन कॉन्टेंटवाली गोष्ट आम्ही जाताना करणार आहोत. सो आज दोन कॉन्टेंट एका व्हिडिओमध्ये मिळालेत, ठीक आहे. सो येस, प्लीज वाईट मानून घेऊ नका पोरारो. नेक्स्ट टाइमची प्लॅन, जी काही ट्रिप असेल सगळी मी प्लॅन करतो, माझ्याकडनं स्पॉन्सर असेल, पण वाईट नका वाटून घेऊ.
सो आत्ता सात साडेसात वाजलेत. आम्ही एका अननोन बीचवरनं परत आलोय. परत म्हणजे तिथंच होत, जेवायला थांबलोय. तर एक्सपिरियन्स म्हणायला गेलं की छान आली मजा, छान होतं, मजा आली किंवा ह्या सगळ्या गोष्टी तर आहेच, पण एक सध्याच्या घडीला जो रिलॅक्स किंवा शांत एक मुमेंट लागते किंवा शांत जी वेळ लागते ती मिळाली. कारण सनसेट होता, शांत जागा होती किंवा आपण काय म्हणू शकतो माणसं नव्हती आणि जो केऑस दिवसभराचा असतो तो नव्हता. सो येस, ते तो अनुभव आहे, तो सांगता येणार नाही. सो पण नक्कीच एक सांगेन की अचानक का होईना घरातनं बाहेर निघा, चार टाळकी उचला, एक गाडी करा आणि निघा आणि कुठेतरी शांत मन मोकळं करून परत घरी या. नक्कीच तो जो रिचार्ज मिळतो तो या रिचार्जपेक्षा <clears throat> दुसरा कुठलाही चांगला तुम्हाला मिळणार नाही.
अलिबाग अलिबाग बोलत होता. त्याला म्हटलं अलिबागला का परत अलिबाग का? अलिबागची ती गर्दी, तो बीच, खराब झालेला बीच, आम्ही हा डोक्यात इमॅजिन करून अलिबाग निघालो होतो. पण जो एक आम्हाला एक बीच सापडलाय, नाव काय होतं त्याचं? नाही, <laughs> रिव्हील नाही करायचं, ठीक आहे. तो जो बीच सापडलाय लाजवाब होता. सगळे सगळं टेन्शन तिथं नील झालेलं आहे. मस्त वाटतंय, फ्रेश वाटतंय. रिपोर्ट झाला जाऊन.
माझा एकच मोटिव्ह होता, तो म्हणजे रिलॅक्स होणे. ज्या हेक्टिक लाईफमधनं थोडा वेळ बाहेर काढून थोडा शांततेचा वेळ मित्रांमध्ये स्पेंड करणे, तो साध्य झाला. So I am happy.
काय नाही, हेच आहे मम म्हणायची वेळ आहे फक्त, बास. आता जेवायची वेळ झालेली आहे. आम्ही दुपारी ऍक्च्युली निघालो होतो लंच करता, पण आता डिनर करायला आलोय. आणि जो तुम्हाला मेन कॉन्टेंट सांगितला होता फक्त जेवणाकरता अलिबागला, तो आत्ता साध्य होतोय. सो इथे आता जेवण करू. जेवणाची अख्खीच्या अख्खी शॉर्ट सेपरेट पडणार आहे. सो आत्ता मी जास्त रिव्हील करत नाही, पण येस आलोय. सिद्धूचं सजेशन आहे ऍक्च्युली, आणि त्या हॉटेलमध्ये आम्ही आलेलो आहोत. भाई लाईक शेअर सबस्क्राईब करा यार. ठीक आहे.
Like, subscribe.
हा उपाशी राहिला कारण की यांनी सुरमई खाल्लेली आहे. इथंच आहे सुरमई फ्राय पण आम्ही मागवला होता. ऋतिकने मागवलाय मस्तपैकी चिकन, कारण की तो मासे खात नाही. त्याने टेस्ट केलेलं आहे, त्याच्याकडनं आपण रिव्ह्यू नंतर घेऊ. यांनी मागवली आहे आपली बोंबीलची कोळंबी थाळी आणि तो खातोय प्रॉन्स थाळी.
कोळंबी प्रॉन्स
आपणा <laughs> रेग्युलर याची येते अजून चिकन थाळी.
ए नाद विषय गोल, नुसता मसाला मार्के भगभगीत कोंबडीच्या फ्राय करून दिलेला आहे.
नक्की का? हम्म. कशी टेस्ट?
हो हो
हा ना, टेस्ट कशी? घाई घाईत सवय आहे ना खाण्याची.
एक नंबर, एकच नंबर.
मित्रांनो, ही माझी मस्तपैकी थाळी आहे.